भरदिवसा घर फोडून घरातील कपाटात ठेवलेले सोन्याचे दागिने आणि पस्तीस हजारांची रोकड असं सत्तर हजारांचा ऐवज अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याची घटना शुक्रवारी दोन फेब्रुवारीला सकाळी अकरा ते दुपारी दोन या कालावधीत नगर तालुक्यातील मेहकरी गावात घडली. याबाबत पार्वती विठ्ठल पवार, राहणार सद्गुरू हायस्कूल पाठीमागे, मेहकरी, तालुका नगर यांनी नगर तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. फिर्यादी पवार या शुक्रवारी सकाळी अकरा वाजता त्यांचे घर बंद करून कामानिमित्त बाहेर गेल्या होत्या. त्यानंतर चोरट्यांनी त्यांचे घर फोडून सामानाची उचकापाचक केली आणि घरातील सोन्याचे मंगळसूत्र, एक सर आणि कानातील बुगड्या असे दागिने तसेच पस्तीस हजारांची रोकड असा सत्तर हजारांचा ऐवज लंपास केला. घर फोडून दागिने चोरीला गेल्याचा प्रकार दुपारी दोन वाजता पवारांच्या लक्षात आला. त्यानंतर त्यांनी नगर तालुका पोलिसांना माहिती दिली. सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रल्हाद गीते यांनी पथकासह घटनास्थळी भेट दिली असून पवारांच्या फिर्यादीवरून भारतीय दंडविधान कलम चारशे चौपन्न तीनशे ऐंशी प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.